नमस्कार, Kshudha Recipesमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मग मंडळी, आज आपण बनवणार आहोत ओले बोंबील फ्राय। तर सर्वप्रथम इथे मी अर्धा किलो ओले बोंबील दोन वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी अर्धा मोठा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून छानपैकी मिक्स करून त्याला एका बाजूला पंधरा ते वीस मिनिटं मुरवण्यासाठी ठेवला आहे. तर आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघा, आपल्याला बोंबलाला वरच्या आवरणासाठी इथे तीन चमचे तांदळाचे पीठ, दोन चमचे बारीक रवा आणि चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता ह्या मुरवलेल्या ओल्या बोंबलांमध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट, अर्धा मोठा चमचा धणे पावडर, अर्धा मोठा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा घरगुती गरम मसाला आणि तीन ते चार आमसुलं गरम पाण्यात भिजत ठेवली होती तर ते त्याचं पाणी. आता ही सर्व जिन्नस एकत्र छानपैकी मिक्स करून घ्यायचे. प्रत्येक तुकडीला हा मसाला लागला पाहिजे. तोपर्यंत एकीकडे मी गॅसवर लोखंडी तव्यामध्ये तेल तापत ठेवले आहे आणि इकडे आपला मसाला पण छान मिक्स झालेला आहे. आता त्यातली एक एक तुकडी उचलून या तांदळाच्या रव्याच्या मिश्रणामध्ये छानपैकी घोळवून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचे आहे. एका वेळेला चार पाच चार पाच तुकड्या अशा पिठामध्ये घोळवून ठेवायच्या आहेत आणि मग एकदाच त्या तेलामध्ये टाकायच्या आहेत एक एक करून. आता तेलामध्ये छान एक एक करून टाकायच्या आणि गॅसची आच थोडे मध्यमच ठेवायचे आहे. आता पाच ते सात मिनिटांनंतर ही तुकडे पलटी करून घ्यायची आहे. पलटी करताना मात्र अगदी हळूवारपणे पलटवा, कारण बोंबील ही मासळी खूप अशी नाजूक असते आणि शिजल्यानंतर अगदी सॉफ्ट होते, त्यामुळे त्याचं कोटिंग निघण्याची शक्यता असते. त्यामुळे दोन चमच्यांनी व्यवस्थितपणे पलटवून घ्यायचे आहे.
आता दुसऱ्या बाजूने पण छान पाच ते सात मिनिटे ठेवून आणि छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता दोन्ही बाजू बघा किती सुंदर क्रिस्पी झाले. आता संपूर्ण तेल निथळल्यानंतर एका प्लेटमध्ये त्या काढून घ्यायच्या आणि गरमागरम असा भातासोबत भाकरीसोबत ताव मारायचा. टेस्ट खूप छान लागते मंडळी, बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग मंडळी, अशाच चविष्ट नवनवीन पदार्थ बघण्यासाठी आपल्या Kshudha Recipesला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास कमेंट जरूर जरूर करा. धन्यवाद.